तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तीन ऑगस्ट, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेऊ आपण टमाट्याचे काय परिस्थिती आहे, टमाट्याचे भाव वाढले का अजून कमी झाले. तर या व्हिडिओमध्ये आपला सविस्तर टमाट्याविषयी माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सेट टमाटे काय भाव विकले आज? सुपर माल सहाशे रुपये, गावरान मालिकला सहाशे रुपये.
छह सौ छह सौ
वैशाली काय ऐकलं आपला?
छह सौ
छेसो सुपर माल सहाशे रुपये, एक नंबर.
एक नंबर
हलका मालाच काय परिस्थिती आहे?
चार सौ
चारशे. हलका मालिकला तीनशे पासून तर चारशेपर्यंत. चला तुम्हाला मालाची क्वालिटी पण दाखवतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोडा लाल टमाटे आहे, चारशे ते पाचशे रुपये टमाटे करायले. सुपर इकडे सहाशे रुपये, सातशे रुपये कॅरेट. त्यानंतर हे गावरान माल आहे. शेतकरी आपले टमाटे पूर्ण व्यापारी शेटचे असे टमाटे, साईडला पण इकडे टमाटे आहे. हे वैशाली, वैशालीकडे सातशे रुपये कॅरेट, सहा ते सातशे रुपये कॅरेट. एकदम मोठा माठ पुरा दाडा मार. टमाट्याची आवक जी सध्याला मार्केटमध्ये खूप झालेली आहे. त्यानंतर मधुमक्का इकली आपली पंधरा ते वीस रुपये, सुपर माल एकदम जालना मार्केटला. हो, टमाटे कोणाचे?
आपलेच आहे.
हो का? किती कॅरेट आणले होते मार्केटला? पन्नास कॅरेट आणले होते का? काय परिस्थिती टमाट्याचं, काय भाव विकले मग आज?
माझीकडे सहाशे रुपये.
सहाशे रुपये सुपर माल का? हलका माल चारशे पाचशे. ठीक आहे ठीक आहे. पहिलाच तोडा होता, त्याच्या अगोदर भाव भेटला आपला? भाव भेटला. काय कॅरेट लोक भाव भेटला होता अगोदर? सोळाशे रुपये कॅरेट. ठीक आहे. मग दरवर्षी लागवड करतात टमाटे आपण का? दरवर्षी का? ठीक आहे ठीक आहे. समजा मागच्या वर्षी लागवड केली भाव भेटला होता का? पण यावर्षी टमाट्याला चार्ज नाव समजा भाव वाढण्याचे, कारण की मागच्या वर्षी टमाट्याचे भाव होते, सगळ्या शेतकऱ्याला असे समजा यावर्षी भाव पडन, हे अचानक भाव आले सगळ्या शेतकऱ्याला का? ठीक आहे ठीक आहे. सध्याला मालावर का थ्रीप वगैरे येऊ लागला आपल्या काही? ठीक आहे. हे डागे कशाने होते असे? पाण्यामुळे उलाले कशामुळे? हां, करपा यायला लागला का? ठीक आहे. जास्त जर पाऊस झाला, समजा अति पाऊस झाला आपले वाहून पाऊस, तर टमाट्याचे भाव वाढण्याचे चान्स आहे का? जास्त आवक वाढते का टमाट्याची? आवक वाढते का? म्हणजे जास्त पाणी पडलं तर टमाटे जास्त यायला सुरुवात होते का? पण पाण्याने खराब पण होऊ शकतं ना डबल. ठीक आहे ठीक. कुणाला आपण भाऊ?
आम्ही रामनगरचे.
ठीक आहे, राम राम, धन्यवाद.
आज मैं कल बेचेंगे चार सौ कम मत बेचो, कल बेचेंगे उसको.
सेठ टमाटर क्या क्या बिक रहे?
टमाटर चार सौ रुपये.
क्या क्या?
चार सौ रुपये.
चारशे रुपये. बहुत रिवाज हो गया भाव टमाटर क्या? ठीक आहे ठीक. सुपर सुपर माल काय भुकला?
छह सौ रुपये.
सहाशे रुपये सुपर.
नंबर माल.
हलका माल चारशे रुपये असं.
चार सौ. ये फुलगोबी देख.
फुलगोबी काय भुकली?
नंबर कोई फक्त तीस रुपये किलो.
तीस रुपये कोबी.
तीस रुपये किलो, एक नंबर माल है पूरा.
फुलगोबी तीस. म- मधुमक्का काय भाव विकल्याच?
मधुमक्का सुपर माल वीस रुपये.
वीस रुपये किलो सुपर मधुमक्का. ठीक.